Hello, good morning. Shri Swami Samarth. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ. खूप छान असं पावसामुळे सकाळचं वातावरण झालं होतं आणि आमच्या इथं डोंगर असल्यामुळे ना खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो बाल्कनीमधून. तर चला, व्ह्यू बघत तर थांबू शकत नाही, कारण घरातली कामं आहेत सकाळ सकाळी. Stay continue. तर इथं मी बेडरूममधलं आवरत होते अंथरूण वगैरे. रात्रीचे अंथरूण होते, त्याची घड्या घालत होते, बेड नीट करायचं होतं. आणि तर इथं बेड नीट करून झालेलं आहे, चादर वगैरे बेड नीट करून झालं आहे. तर इथं हॉलचा बेड नीट करत होते. आता मुलं असल्यामुळे ना चादरी वगैरे विस्कटतात. सकाळी सकाळची अशी खूप घाई असते. त्यातले त्यात आज मुलांना सुट्टी होती शनिवार असल्यामुळे. तर चादर वगैरे टाकून झाले माझे इथे. आणि ओले कपडे होते माझे कालचे, पाऊस आल्यामुळे मी घरात घेतले होते कपडे. आता हे कपडे मला नंतर टाकायचे टॅरेसवर. तर इथे झाडू वगैरे मारून घेत होते. रुद्र समर्थ काय आज निवांत होतं त्यांचं, सुट्टी असल्यामुळे. देवपूजाही झाली माझी, मस्त अशी देवपूजा झाली सकाळ सकाळी पण. सचिनच्या डब्याची पण तयारी करायची होती आता. तर आज त्यांचा शनिवार होता, श्रावणातील पहिला शनिवार असल्यामुळे त्यांचा उपवास होता आज. आणि मी त्यांना साबुदाण्याची खिचडी देत होती डब्याला, तर त्याचीच तयारी झाली होती. आणि त्यात काय झालं, सकाळी नेमकी लाईट गेली, मग खलबत्त्यातच शेंगदाणे वाटावे लागले. तर खिचडी पण करून झाली माझी, त्यांचा डबा पॅक करते आता मी. ते गेले आत्ताच, तर मी माझाही नाश्ता करून घेतला सकाळी. आणि ओले कपडे मला वरती टाकायचे होते, तर मी नेमकं टॅरेसवरती पाऊस असल्यामुळे मला ते जिन्यावरती तार होती ना त्याच्यावरती टाकावे लागले. तर चला, कामं तर आटपली सकाळची आता.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.